मंडळी, आत्ता या सर्व सन्मानित आमचे जे कवी आहेत त्यांचा काव्य महोत्सव, काव्य कविता वाचन आणि त्यांचा सन्मान या कार्यक्रमाकडे आपण वळूया. यानंतर पुढील कवयित्री असतील aparna gharpure मॅडम.
वल्लरी प्रकाशनाचे मनपूर्वक आभार आणि माझ्या सर्व सह कलाकारांचं खूप खूप कौतुक. सर्वांना नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे एक नवं क्षितिज. दूर पल्याड क्षितिजाच्या कुणीतरी लपलं आहे. दूर पल्याड क्षितिजाच्या कुणीतरी लपलं आहे. नजर तर पोचत नाही, पण मनात मात्र ठसलं आहे. दिसतात ना खुणा, दिसतात मला खुणा त्याच्या अस्तित्वाच्या. त्याचा रंग, त्याचं रूप चोहीकडे पसरलं आहे. त्याचा रंग, त्याचं रूप चोहीकडे विखुरलं आहे. दूर पल्याड क्षितिजाच्या काय बरं गुपित आहे? दूर पल्याड क्षितिजाच्या काय बरं गुपित आहे? साऱ्या गर्दीत मलाच बरं खुणावतं आहे. नजर जरी पोचत नाही, भास मात्र खरे आहेत बरं का. नजर जरी पोचत नाही, भास मात्र खरे आहेत. वाट माझी उजळाया लक्ष लक्ष चंद्र तारे आहेत. दूर पल्याड क्षितिजाच्या एक नवं क्षितिज आहे. दूर पल्याड क्षितिजाच्या एक नवं क्षितिज आहे. दोन्ही बाहू पसरून मलाच खुणावतं आहे. नजरेला तर आता नवं क्षितिज दिसतंय. नजरेला तर आता नवं क्षितिज दिसतंय. नवे रंग, नवे गंध, नवे श्वास भरत आहे. कारण दूर पल्याड क्षितिजाच्या एक नवं क्षितिज आहे, एक नवं क्षितिज आहे.
माननीय ताठे सर, माननीय चव्हाण सर, नम्र विनंती करते आपण माननीय अपर्णाताई यांचा सन्मान करावा. जोरदार टाळ्या सगळ्यांच्या नक्कीच होऊ द्यात.